हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मग काय, आज सकाळ सकाळ चाललो आहे रायगावला. आपल्या गावाची जत्रा आहे आज. मग काय सकाळ सकाळीच निघालो आपलं उरकून बिरकून मस्तपैकी. मग रस्त्याचं काम तर इथपर्यंत आलं भाऊ. या रस्त्याचं काम कधी होतं का नाही काय माहिती. याच्या बघा, मुरुमन बिरुम टाकून लोलरने प्लेन करून झालं आहे. डांबराच्या कधी टाकीत आहे काय माहिती. रस्ता आहे नेमका असं कुठपर्यंत आहे काय माहिती. काय आज काय एकलाच निघालो होतो, संघ काही कोण नव्हतं बा आपल्या आज. हे बघा भाऊ, लाल परी चालली ना. लाल नाही, इथं पांढरी परी होती. मग आलो आपल्या इथं पिंपरी जाऊ पुल्यावर. आता हे पिंपरी गाव लागलं भाऊ इथून पुढं. हे बघा भाऊ, सगळं हिरवंगार आहे इकडलं तर वातावरण. आपल्यापेक्षा तर इकडं लय बरं आहे. कालच्या पावसानं झालं काय ना भाऊ, सगळी हिरवंगार. इकडं बघावं तिकडं बघावं, सगळं हिरवंच हिरवं आहे. मग काय आलो भाऊ आपलं डायरेक्ट भवानी मंदिरात. आज काय सकाळ सकाळ गर्दी नव्हती भाऊ इथं. डायरेक्ट आहे ना 3-4च्या पुढे आहे ना मरणाची गर्दी होती भाऊ, फार उभं राहायला जागा राहत नाही. मला आपलं सकाळ सकाळ जाऊन यावं भाऊ आधी. काय देवीचं दर्शन बिर्शन घेतलं, आलो बाहेर. बाहेर बघा भाऊ, बाहेरचा परिसर तर एक नंबर आहे भाऊ. परिसर तर लय स्वच्छ बा, कचरा बिचरा कुठं काही दिसत नाही भाऊ. जत्रा आहे म्हणून एवढी साफसफाई केली काही नाही भाऊ यांनी तर.